नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खेकड्याची एक भन्नाट रेसिपी, भरलेले खेकडे. तर वहिनी आपल्याला हे खेकडे आज बनवून दाखवणार आहे. पाहूयात आपण आज खेकड्याची रेसिपी. इकडे बघून सांग जोरात, लाईक करा. हा. आणि मंडळी पाहू शकता, मेघा अक्काने उपळ्यातून पाठवले आहेत खेकडे. तर मी आता ते मोडतोय. पहिल्यांदा हे छोटे छोटे मोडतोय, नंतर मोठे मोठे मोडणार आहे. वहिनी काढा. आणि वहिनी मला असे चिमट्यातून काढून देत आहेत, पाहू शकता तुम्ही. बघा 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 बघा, अरे हळू हळू हळू. आता असं वहिनी आरामात पकडा हो, चावायच्या मला त्या. सोडा.
अरे त्यांचे धर.
तेच काय आहे?
खेकडा.
मंडळी, खेकड्याने माझ्या बोटाला पकडलं होतं. डेंग्याच्या मागे जे टोक असतं मध्ये, त्या टोकाने पकडलं होतं इथे.
बाय.
अहो, असं नका काढू. थांबा. अहो, खाली पडेल.
मी पकडते, मी पकडते, थांब.
काय त्याला सांगणार? Bye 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 bye. मोडत नाही हा, मोडत नाही हा.
बाबू तू पकडशील एक देव नाही बघ.
काय आहे? केक काय? हा, तुला काय आवडतं? केक का की फिश? फिश आवडतो. हा काय?
असं असं पकड चांगलं. नाही आता परत एकदा एकदाच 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 पकडायचं आता एकदा.
एकदा एकदा एकदा.
हे काय खेकडा.
केक काय?
ते दाखव ताटातलं.
हा. मंडळी, आता मी हे साफ करून घेतो खेकडे. हे जे असतं ते काढायचं असतं. तर मंडळी, हा नर असतो आणि ही मादी असते, पाहू शकता. तर हे आपण हे सगळं काढून घ्यायचं वरचं, हे काढून टाकायचं. आणि हे जे तोंडाकडचा भाग असतो खेकड्याचा, हे तोंड असतं, ते पण काढून टाकायचं. साफ करून घेतलेत. आता आम्ही हे 4 खेकड्यांमध्येच पीठ भरतोय, बाकीचे आम्ही ठेवलेत संध्याकाळीसाठी. तर हे चार खेकड्यांमध्ये आपण बनवतोय. पहिलं आता वहिनी आपल्याला सामग्री सांगतायत काय काय. वहिनी काय काय सामान घेतलंय?
हे वाटण घेतो आपण पहिलं नेहमीचं, कांदा, खोबरं, लसूण, आलं, हा कोथिंबीर आणि थोडासा गरम मसाला टाकून हे वाटण असतं.
हा हा हा, कोथिंबीर, हा हे कसलं पीठ?
हे आपलं कुळदाचं घरगुती पीठ,
कुळदाचं पीठ थोडंसं,
2 चमचा.
2 चमचे.
मीठ थोडं चवीनुसार.
चवीनुसार मीठ, हे काय आगूळ, थोडंसं आगूळ, मसाले. हा काय काय कुठचा कुठचा मसाला.
हळद थोडी,
हा
थोडा आपला लाल तिखट मसाला, सगळं मिक्स करायचं चांगलं.
तर खेकडे आपण फोडून घ्यायचे पेचून. पाहू शकता ही जी पिवळी असते लाख, आता ती खासियत असते. चटणीच्या खेकड्यांमध्ये ही लाख नसते, त्याच्यामुळे ज्यांच्यात लाख असते म्हणून हे आता भरायचे असतात, त्यामुळे ते लाख एकदम चविष्ट लागते. पाहू शकता ही लाख आहे मस्तपैकी. तर ही लाख एकदम चविष्ट असते. तर मंडळी आतमध्ये एक ना काळा पदार्थ असतो, तो काढून टाकायचा. तो थोडासा कडू असतो, तो खात नाही, तो हा पदार्थ काढून टाकायचा खेकड्यामधला. हा पाहू शकता. आता हा आपण khekada घेतलाय. आता त्याच्यामध्ये हे पीठ व्यवस्थित भरून घ्यायचं आणि हा khekada जसा होता अगोदर तसा चिपकवून घ्यायचा. मस्तपैकी कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं, चर लसूण, चांगली लसूण जरा खरपूस भाजून घ्यायची.
कढई ताप
आणि त्याच्यामध्ये हे जे एक्स्ट्राचं वाटण होतं, वाटण आणि पीठ, ते तेलात परतून घ्यायचं मस्तपैकी. मस्तपैकी mix it well, put some water.
त्याच्यात टाकायचं.
वाटप धुवलेलं भांड. आता एक एक khekada सोडायचा, एक एक khekada याच्यामध्ये व्यवस्थित सेट करायचा. आणि हे कुर्ल्याचे डेंगे ती 2-4 घेतलं हो आम्ही, ते डेंगे पण टाकतो त्याच्यात, म्हणजे खाऊक कशी मजा येत. डेंगे फोडून खाऊची मजाच काय वेगळी असतात. आता मस्तपैकी याच्यावर झाकण ठेवून बंद करून ठेवायचं. आणि थोड्या वेळानंतर आपले प्रचंड टेस्टी असे खेकडे रेडी होतील. एकदम चविष्ट सिंपल रेसिपी. हा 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 पाहू शकता एकदम मस्त दिसतायत आपले खेकडे. आता टेस्ट करून कळतीलच टेस्ट केल्यानंतर कसे झाले असतील. बाळू तुला काय वाटतं?
एकदम छान.
छान वाटत.
हे बघ.
आणि पाहू शकता मंडळी आपले खेकडे. तर खेकडे तुला खाणार आहेस तू, तुला आवडतात का?
हा खेकडे मला आवडतात, पण रेशमाने बनवलंय त्याच्यामुळे मला जरा रिस्क वाटते काय.
हा हा हा, थोडी घेऊया ग्रेव्ही.
बाबू ते ताटकी आणा जाऊ.
मम्मी भाकरी हा काय घे, भाकरी दे, भाकरीशिवाय मजा नाही आयुष्यात.
बाबू हे कपडे.
छोटी कपरी असेल ती मला द्या. कपरी असेल ती मला दे.
इकडे बसे.
वाव, आणि भाकरी मस्त, मी
तो मोठा डेंगा मी घेतलेला आहे.
बाबू जात आपली.
भाकरी दळ भाकरी घे,
भाकरी नको मला.
घे रे, त्याला भाकरी नको आहे.
ये
वा, मस्त आला, छान झाला,
छान आहे.
छान आहे.
मी बघतो टेस्ट करून, थोडीशी ग्रेव्ही घेऊयात.
बाबू ये सर, बाबू इथे बस. नाही नाही येऊ.
मस्त झालंय, खूपच सुंदर. हे आता आपण खेकड्यामध्ये बघू. हा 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 हा, हे बघा,
ए बाबू
याच्यात खरी मजा याच्यात असते.
कोण काढतो?
एक डिंगा पण घेतलाय मी.
बाजू मस्त.
हा हा, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
बाय.